आई प्रोग्राम तिसऱ्यांदा अटेंड करते. स्पंदन आणि सहज सारथीच्या वतीने अतिशय उत्कृष्ट कार्यक्रम घेण्यात आलेला आहे आणि आपल्या आई वडील आणि आप्त जे सन्मान करण्यायोग्य आहे, आपल्या गुरुच्या स्थानी आहे, त्यांचा सन्मान करण्यासारखे यासारखे दुसरे उपक्रम नाही, दुसरा कुठला उपक्रम उपक्रम नाही. Thank you.
Show that uh, the Indian culture is still very strong and the, the thanksgiving that the people were, uh, they were giving to their mother is still uh, show that there is still a great love in the Indian family. So I invite them to continue in this way and to don't uh, lose their own uh, uh, ancient cultural values. So thank you very much indeed for what you have organized, and uh, I hope you continue.
खरंच खूप मोठी संधी प्राप्त करून दिली. आम्ही खूप सारे पैलू या कार्यक्रमात पाहिले. प्रथमतः आईंचा खूप मोठा सन्मान ही खूप वेगळीच गोष्ट आहे, उल्लेखनीय गोष्ट आहे. आणि त्यासोबतच जी कार्यक्रमाची सांगता ज्या गोष्टीने झाली ते तर खूप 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 अप्रतिम होतं. Thank you so much.
आइए आइए सीधे
Yes, sir. Please come. Welcome. Slightly go to down. Yes, that one. That you see the beard also. Thank you. Sir, असं जाऊ, मी येतो तिकडे. एक दिगंबर कोणाला हात लावतोय? Thank you.
अ, काही मंडळींचे विशेष आभार मानायचे आहेत. एकतर अ, सौभाग्य इव्हेंट्स म्हणजेच नितीन सर आणि त्यांची अख्खी टीम हा व्हेन्यू आपल्याला अवेलेबल करून दिल्याबद्दल, बाहेर भोजनाची जी व्यवस्था आहे किंवा मगाचपासून तुमची कातर जमा होते, तर नितीन सर आणि त्यांच्या पूर्ण टीमसाठी आपण एकदा क्लॅपिंग करूया. त्यांचे मनापासून आभार. सुरेश चव्हाण सर इथे मगासपासून चार साडेचार तास झाले व्हिडिओ फोटोग्राफीमध्ये आहेत, तर त्यांच्यासाठी पण एकदा आपण क्लॅपिंग करूया. तर मनापासून आभार. संपूर्ण टेक्निकल टीम इकडे अ, उभी आहे आणि अ, एका ज्येष्ठ व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली हे पूर्ण नियंत्रण चालू आहे. त्या व्यक्तीला आवडत नाही त्यांचं नाव घेतलेलं, म्हणून मी नाही घेणार. But a very big personality is within us. म्हणजे आता ते नाही आहेत तर मी बोलून घेतो की ही एवढी मोठी व्यक्तिमत्व आहे की नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतरची पुढची सलग सहा ते सात वर्ष त्यांच्या सगळ्या नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलच्या ज्या कॉन्फरन्सेस आहेत त्या सरांच्या नियंत्रणाखाली झालेल्या आहेत. आणि ते सर मगासपासून इथे तुम्हाला साधी साधी छोटी छोटी कामं करताना दिसत आहेत, कारण या त्यांना त्यांची सेवा द्यायची आहे. कारण या कार्यक्रमाचा जो कॉज आहे किंवा उद्देश आहे तो खूप मोठा आहे. त्यांचं नाव न घेता त्यांनी सांगितलेलं नाव नाही घ्यायचं माझं, ज्यावेळी तुम्ही नाव घ्याल त्यावेळी मी सगळं बंद करून निघून जाणार. त्यांचं नाव न घेता आपण त्यांच्यासाठी क्लॅपिंग करूया. आणि त्यांच्या एंटायर टीमसाठी इथे आशिष मोरे सर बसलेले आहेत, बरोबर ना मॅडम, गोरेगाववरून. ते युट्यूब चॅनेलला आपला हा पूर्ण प्रोग्राम त्यांच्या युट्यूब चॅनेलला दाखवणार आहेत, तो त्यांच्यासाठी पण एकदा आपण क्लॅपिंग करूया. आणि अनेक माझे सहकारी, अनेक टीम मेंबर्स, महेश सर बसलेले आहेत इथे, शर्माजी इथे मागे बसले आहेत, त्यांच्यासाठी पण क्लॅपिंग करूया आपण, कारण ते त्यांचा वेळ काढून आलेले आहेत. आणि अनेक आपले हितचिंतक, शुभेच्छुक आणि अनेक अशी मंडळी असतात जी या कार्यक्रमाला कळत नकळत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत करत असतात. आणि ह्या सगळ्यांचे हेतू जेव्हा एकत्र येतात तेव्हा अशा प्रकारच्या कार्यक्रमाची निर्मिती होते. आणि या सगळ्यांना या सगळ्यांना तुमच्या आठवणींच्या स्वरूपात बंदिस्त करणारे आपले सगळ्यांचे लाडके कृष्णा जितुरी सर, त्यांच्यासाठी पण एकदा आपण क्लॅपिंग करूया. माझी आणि कृष्णा सरांची जी ओळख झालेली आहे ती अशाच एका मतिमंद मुलांच्या शाळेच्या कार्यक्रमातच झालेली आहे पहिली, आणि तिथून आमचा जो प्रवास सुरू झालेला आहे त्यांची पण एक स्टोरी आहे, ती नंतर आपण बोलू. पण त्यांचा सुद्धा मतिमंद मुलांच्या शाळेशी क्लोज संबंध आहे, काहीतरी सोल कनेक्शन असावेत असं मला वाटतं. कारण पुन्हा पुन्हा आई कार्यक्रम जेव्हा जेव्हा होतो किंवा घरकुल संदर्भात असतात तर ते सर असतातच तिथे. तर thank you sir मनापासून. आणि मी आमच्या स्पंदनच्या टीमचे आभार मानणारच नाही, कारण या सगळ्या कार्यक्रमाची रचनापासून संपूर्ण त्याचं एक्झिक्युशन, मी जरी तुम्हाला इथे दिसत असलो स्टेजवर तरी या सगळ्यांची मेहनत आहे, त्यांच्यासाठी आपण एकदा क्लॅपिंग करूया, आभार नाही मानत मी. आणि फायनली तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार, कारण तुम्ही गेले चार तास इथे उपस्थित आहात आणि न कंटाळता या कार्यक्रमाचा आस्वाद घेत आहात. पाच तास म्हणतायत संजीवनी पवार मॅडम, तर बरोबर आहे त्यांचं पाच तास. सो या सगळ्या मंडळींना उपस्थित.
One second, one more. Sir, Mahesh sir.
सर जे काम करत आहेत त्याबद्दल तर सगळ्यांना माहितीच आहे आणि सरांसारखं जे कार्य आहे त्यांना हातभार लावा म्हणून मी त्यांच्या संस्थेसाठी थोडा व्हॉलेंटिअर म्हणून जॉईन झालेलो आहोत आहे आणि त्यांना मी माझ्या परीने जेवढी मदत करता येईल तेवढी मदत करायची मी हे करतो, प्रयत्न करतो.
Very good, very good sir.
Thank you.
पिशवी घ्या सर.
Thank you.
Sunil.